हो, अम, पाच मंत्र्यांसोबत जे आहे ते तुमची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चा झालेली आहे. काय नेमकी चर्चा झाली? समाधानकारक चर्चा झाली का? काय सांगाल?
काही चार मंत्र्यांसोबत व्यवस्थित चर्चा झाली. ते उद्या दोन दिवसात परिपत्रक काढतो म्हणून त्यांनी सांगितलं. फार मोठे नव्हते, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा विषय होता. ते वसुलीची अट लावली होती कर्मचाऱ्यांसाठी, ती रद्द करणार म्हणून सांगितलं. आणि आकृतीबंधासाठी सुधारण्यासाठी त्यांनी पंधरा दिवसात बैठक घेऊन तो निर्णय घेतो म्हटलं. दुसरं मेंढपाळांचं पंकजाताईसोबत बैठक झाली. मेंढपाळ जे प्रत्येक शेता शेतात असतात त्यांची गणना होत नाही, त्यांची गणना व्हावी ते त्यांनी कबूल केलं, त्याचंही पत्रक काढतो म्हणत होते. आणि एकतर त्यांचा इन्शुरन्स काढावा मेंढा मेंढ शेळी मेंढ्याचा, आणि नाहीतर नुकसान भरपाई द्यावी. तर त्या बाबतीत ते निर्णय घेऊन सगळी माहिती घेऊन सांगतो. म्हणजे कसा पहिल्यांदा तो इन्शुरन्स निघत आहे आणि तो कसा काढला जाईल, कुठल्या कंपनीत, ते काही दोन दिवसात होणारं नाही. पण त्या बाबतीत त्यांनी होकार दिला की आम्ही इन्शुरन्स काढू, नाही तर नुकसान भरपाई देऊ. दुसरं महत्त्वाचं मेंढपाळचं राहिलं चराईचं, तर ते गणेश नाईकसोबत बैठक होणार आहे. दोन मंत्री झाले आणि भरत गोगावले भरत गोगावले यांची बैठक झाली. ते पेरणी ते कापणीपर्यंत आणि संत्रा, मोसंबी, द्राक्ष आणि आंबा, चिक्कू आणि केळी यासाठी तीनास पाच एम आर जी एसमधून कव्हर करावं याचा कॅबिनेटसमोर ते प्रस्ताव पंधरा दिवसात ठेवणार आहे असं सांगितलं आहे. मजुराची मजुरी वाढवण्याबाबत तर या सगळ्या विषयावर चर्चा झालेली आहे. मला मान्य आहे का पेरणी ते कापणी हा विषय विद्यापीठाकडून माहिती घेऊन सगळं न्यावं लागेल. पंधरा दिवस तर त्यांना आपण दिलेले आहे, त्यांनी तसं उद्या प्रोसिडिंग पण देऊ. पंधरा दिवसात ते प्रस्ताव कॅबिनेटसमोर ठेवू.
अ, भाऊ उद्या.
सतरा सतरा मागण्या.